शिरवळ येथे महिला बचत गटाच्या माध्यमातून स्वामिनी महिला समूहाच्या पुढाकाराने स्वामिनी दुग्धालयाचे उद्घाटन तालुका अभियान व्यवस्थापक शैला केशवदास, शिरवळगावचे उपसरपंच पूजा कवडे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी आनंद तानवडे, अप्पासाहेब बिराजदार, विशाल अडवितोटे, बसवराज तानवडे, अप्पाशा देवकर, हुसेनी कारंजे, पंडित माने पाटील, देवकर सर, किरण कवडे, महेश पाटील, अमित जाधव, ज्योती यादव, सचिव भाग्यश्री जाधव, कोषाध्यक्ष शुभांगी यादव व ग्रामस्थांचा उपस्थित हा कार्यक्रम पार पडला. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन स्वाती माने पाटील यांनी केले. प्रास्ताविक श्रुती जाधव यांनी केले, तर आभार सोनाली कवडे यांनी मानले. किरण कवडे, अक्कलकोट प्रतिनिधी, STAR NEWS SOLAPUR.
नमस्कार. इथे उपस्थित सर्वांना, म्हणजे मी प्रत्येकांना नावानिशी नाही ओळखत, फक्त तानवडे दादांना ओळखते. तर मला एक सांगायला फार आनंद होतो की मला अजून तो दिवस आठवतो जेव्हा आपल्या वागदरी प्रभागामध्ये प्रभाग संघाचं ऑफिस नव्हतं. फक्त आम्ही एका शब्दावर म्हणजे दादांना सांगितलं की आपल्या वागदरीमध्ये ऑफिस नाही आहे. मग त्यावेळेस आपल्याला त्यांनी म्हणजे शिरवळ हे सेंटर पडतं, त्यामुळे त्यावेळेस त्यांनी आपल्याला प्रभाग संघाचं ऑफिस मिळवून दिलं आणि ही चांगली सुरुवात त्यांच्या शुभ हस्ते झाल्यामुळे म्हणजे खरं सांगायला मला आनंद होईल की सगळ्याच कामाच्या बाबतीत वागदरी प्रभाग हा अव्वल नंबरवर असतो. त्यातल्या त्या शिरवळ गावचं जे काम आहे खूप उत्तम आहे. तर ह्याला सहकार्य तुम्हा सर्वांचं आहेच आहे, परंतु मला सांगायला फार आनंद होतो की संपूर्ण तालुक्यामध्ये ही पहिली जी.